नमस्कार. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे या उक्तीप्रमाणे आधार फाउंडेशन 2007 पासून आज अखेर 12,000 झाडे लावण्याचं काम रुकडी, अत्तिगरे, चोकाक या गावामध्ये केलेलं आहे. त्यामध्ये 3,500 झाडं रेल्वे स्टेशन या ठिकाणी लावून एक मोठा Oxygen Park निर्माण केलेला आहे. मला असं वाटतं की सर्वांनी या Oxygen Parkला भेट देऊन हा Oxygen Park पाहण्याचं काम करावं. आजपर्यंत जी 12,000 झाडं लावून जगवलीत ती सगळी झाडं देशी आहेत. त्यामध्ये वड, पिंपळ, बहावा अशी विविध झाडं आपल्याला पाहायला मिळतील. खरं म्हणजे वृक्षारोपणबरोबर आधार फाउंडेशन व्यसनमुक्तीचाही कार्यक्रम घेते. गरजू अनाथ मुलांना दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाचा खर्चही त्या ठिकाणी या संस्थेमार्फत चालवला जातो. दर रविवारी श्रमदान या संस्थेमार्फत घेतलं जातं आणि अनेक मुलं या श्रमदानामध्ये सहभागी होतात. दरवर्षी 1000 झाडं लावणं आणि जगवणं हा उपक्रम आधार फाउंडेशनमार्फत राबवला जातो. 95 रुपये याप्रमाणे एक झाड ही संस्था देणगी घेते. आपणही या संस्थेला सढळ हाताने मदत करून आपला खारीचा वाटा सामाजिक कार्यामध्ये उचलावा ही अपेक्षा. धन्यवाद.
आसमानीच बळ धावजी, तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
तू छावा र, भावा र, कणा मराठीचा, तू कैवारी जी. तू अस्मिता, कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए, नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू, हिमतीचं बळ हे मागू.
माणसाला माणुसकी दे रे देवा माझ्या, जात पात गिरकावून दे. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाचं जोर लावून. दाटला जरी अंधार.